नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. मेळघाट संपूर्ण भारतामध्ये कुपोषणाकरिता प्रसिद्ध होता. तीस वर्षांपूर्वी मेळघाटातील कुपोषणाचा संपूर्ण अहवाल दैनिक महासागरने प्रकाशित केला होता. त्यावेळी महासागरच्या प्रतिनिधीला मोठा पुरस्कारही मिळाला होता. त्यानंतर अखिल भारतीय स्तरावर मेळघाटातील कुपोषणाची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाली होती. आज तक या वृत्तवाहिनीने त्यासाठी विशेष प्रतिनिधी पाठवून वृत्तांकन केले होते. त्यानंतर याबद्दल सरकारने दखल घेऊन उपाययोजना सुरू केली होती. त्यामुळे कुपोषणाची समस्या बऱ्याच मोठ्या प्रमाणात कमी झाली. आता या मेळघाटातील अनेक गावांना गंभीर अशा जलसंकटाने घेरलेले आहे. चिखलदरा तालुक्यातील अनेक गावात टँकरने पाणी पुरवठा करण्यात येतो. दरवर्षी या पाणी टंचाईचे निवारण करण्यासाठी सरकार कोट्यवधीचा खर्च करते, पण तरीही कुपोषणाप्रमाणेच ही pani tanchai दिवसेंदिवस येथील वनवासी जनतेला छळत आहे. बहुतेक पाणी टंचाईसाठी खर्च झालेला पैसा पाण्यातच गेला असावा असे आम्हाला वाटते. चिखलदरा तालुक्यातील खडीमल या गावातील परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. एक नमुना म्हणून आम्ही या गावची परिस्थिती या ठिकाणी वर्णन करताना आमच्या अंगावर काटा येतोय. या गावाला दररोज चार टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो, पण तरीही गावातील खोल गेलेल्या विहिरींचे पाणी घेण्यासाठी जनतेला गर्दी करावी लागत आहे. त्याचा सर्वाधिक त्रास होतो तो महिलांना. गेल्या वर्षी या भागात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्यामुळे विहिरींचे पाणी बरेच खोल गेलेले आहे. त्यामुळे पुरवठाही अत्यंत कमी प्रमाणात होत आहे. ऐन उन्हाळ्यात येथील जनतेला पाण्यासाठी जी वणवण करावी लागते त्याची कल्पना मुंबई, पुणे, नागपूर यासारख्या शहरातील लोकांना येणे शक्य नाही. आपल्याकडे एक दिवस नळाला पाणी आले नाही तर आपल्या डोळ्यात पाणी येते. मुंबई सारख्या शहरात दररोज किती पाणी लागते त्यापैकी श्रीमंत वस्तीत होणाऱ्या पाण्याचा पुरवठा आणि सर्वसामान्य तसेच निम्नवर्गीय आणि मध्यमवर्गीय भागात होणाऱ्या पाण्याचा पुरवठा याचे प्रमाण बघितले तर मुंबईतील कमीत कमी पाणी पुरवठा होणाऱ्या भागातही मेळघाटातील पाणी पुरवठ्यापेक्षा दहा पट जास्त पाणी मिळते. श्रीमंतांच्या वस्तीतील गोष्ट तर सोडाच, त्यांच्यासाठी कधीच पाणी बाणी नसते. त्यांच्या गाड्या धुण्यासाठी, कुत्र्या मांजरांसाठी भरपूर पाणी उपलब्ध असते. मेळघाटासारखीच परिस्थिती इतरही अनेक भागात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली सारख्या शहरात सात ते आठ दिवसातून एक वेळा पाणी येते. अशी अनेक गावे आमच्या नजरेत आहेत. अकोला शहराचीही pani tanchai अशीच आहे. या सर्व गावांची नामावली सांगण्यात तुमचा आमचा वेळ जाऊ नये म्हणून एकच बाब या ठिकाणी सांगावीशी वाटते, ती ही की पाण्याच्या वितरणाबाबतीत प्रदेशाप्रदेशात, जिल्ह्या जिल्ह्यात, गावागावात, शहरा शहरात, महानगरा महानगरात अगदी विषम परिस्थिती आहे.
आम्ही वर मुंबईचे उदाहरण दिले, तीच स्थिती इतर महानगरांचीही आहे. मेळघाटातील pani tanchai चे हे भीषण वास्तव समोर आल्यानंतर आपल्या देशाच्या अमृत महोत्सवी वर्षातही मेळघाटातील वनवासी आणि बिचाऱ्या गोरगरीब गावकऱ्यांना अमृतासारखे जल मिळते, कारण अमृत कधी बादली भरून मिळत नसते. यावरून आमच्या वाचकांनी पाण्याच्या या महतीची कल्पना करावी. भरपूर पाणी येते म्हणून पिण्याच्या पाण्याने आपल्या गाड्या धुणाऱ्या महाभागांनी पाण्याच्या या पाणीबाणीचा विचार करून कुठेतरी समाजाभिमुख झाले पाहिजे. अशा या भीषण परिस्थितीत पाण्याचे महत्त्व समजून आपण पाण्याला पाण्यात पाहू नये एवढीच आमची साधी अपेक्षा आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.